नमस्कार, मी स्वप्नील गरड. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज रविवार पंचवीस ऑगस्ट सकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेऊ. त्यापूर्वी सांगायची महत्त्वाची बाब म्हणजे काल संध्याकाळी अकरा वाजल्यापासून जो काही खडकवासला धरणामधून अठ्ठावीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग चालू होता त्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आलेली असून काल संध्याकाळी अकरा वाजल्यापासून खडकवासला धरणामधून मुठा नदीमध्ये पस्तीस हजार तीनशे दहा क्युसेकचा पाण्याचा विसर्ग होतोय. त्यामुळे दौंड येथून येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर काल संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून वीर धरणामधून नीरा नदीमध्ये जवळपास त्रेसष्ट हजार क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग होत असून हे पाणी पुढे येऊन भीमा नदीमध्ये मिसळत आहे. त्याचमुळे उजनी धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा मोठा विसर्ग आणि नीरा नदीमधून येणारा पाण्याचा प्रचंड मोठा विसर्ग असा एकत्र मिळून भीमा नदीकाठच्या गावांना पुराचा मोठा धोका वर्तवण्यात येत आहे. आत्ताच हाती आलेल्या साडेसहा वाजताच्या अपडेटनुसार काल दिवसभरात उजनी धरण व परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झाली असली तरीही सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही तुरळक ठिकाणी पावसाची नोंद झालेली आहे. आज सकाळी साडेसहा वाजता उजनी धरणामध्ये एकशे अठरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी एवढा एकूण पाणीसाठा झालेला आहे. त्यापैकी पंचावन्न पॉईंट बारा टी एम सी एवढा पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे दोन पॉईंट एकोणनव्वद टक्के झालेली आहे. दर्शको, आपण पाहिलंच, काल संध्याकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये सहा हजार पाचशे शहात्तर क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होता. त्यामध्ये दुपटीने वाढ झालेली असून आज सकाळी साडेसहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये बारा हजार पाचशे तेवीस क्युसेक एवढा पाण्याची आवक होते. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये एकशे पंच्याहत्तर क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येत असून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेकच्या पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून बोगद्यामध्येही दोनशे क्युसेकच्या पाण्याचा विसर्ग होत असून मुख्य कॅनलमध्येही सोळाशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातंय. आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणामधून काल संध्याकाळपासून पन्नास हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये सोडण्यात येतोय. असं एकूण भीमा नदीमध्ये असलेला पन्नास हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग, त्या तर नीरा नदीमधून येणारा त्रेसष्ट हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग असा एकूण लाख तेरा हजार क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये होत असून भीमा नदीकाठच्या लोकांनी याची लवकरात लवकर खबरदारी घ्यायची आहे व आपल्या शेती उपयोगाच्या महत्त्वाच्या वस्तू, गुरे ही नदीपात्रापासून दूर ठेवण्याचं आवाहनही उजनी धरण प्रशासनाने केलेलं आहे. दर्शको, या होणाऱ्या एक लाख तेरा हजार क्युसेकपेक्षा जास्त विसर्गामुळे भीमा नदीकाठच्या गावांना पुराचा मोठा धोका संभवण्यात येत असून पंढरपूर येथील दगडी पूल पुन्हा एकदा पाण्याखाली जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर काल संध्याकाळपासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरातही अतिशय जोरदार पाऊस होत असून दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यताही आहे. दर्शको, पाठीमागील दोन दिवसांपासून संबंध महाराष्ट्रामध्ये कमी जास्त प्रमाणात पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची नोंद करण्यात आली असून सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीचीही नोंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्यामध्ये वाढ होणार असून लवकरच या पाण्याचं नियोजन करण्यासाठी उजनी धरणामधून खाली सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्येही मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.